डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे 10 एप्रिलला लोकार्पण. अहिल्यानगर शहरात परमपूज्य महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या हस्ते 10 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी महायुती तथा घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित असणार आहेत, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. शहरात डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा यासाठी आंबेडकरी चळवळीतील नेते तथा कार्यकर्त्यांनी सातत्याने मागणी करत पाठपुरावा केला. आता त्यास यश येऊन महापालिकेच्या माध्यमातून मार्केट यार्ड चौकात पूर्वी असणाऱ्या अर्धाकृती पुतळ्याजागी हा नवीन पूर्णाकृती पुतळा बसविण्यात येणार आहे. सदर सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. लोकार्पण सोहळ्यात समाजबांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे यावेळी आवाहन करण्यात आले आहे. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, Dhumakul Maharashtra News, अहिल्यानगर.
अहिल्यानगर शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, पूर्णकृती पुतळा याचा अनावरणाचा कार्यक्रम हा 10 एप्रिल 2025 रोजी केंद्रीय फूड प्रोसेसिंग मिनिस्टर सन्माननीय चिरागजी पासवान साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष हे जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार विखे पाटील साहेब असणार आहेत आणि त्याच्याकरता महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, घटक पक्ष असतील किंवा वेगवेगळे पक्ष, याच्यामध्ये सर्वांना निमंत्रित केलं जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये संपूर्ण अहिल्यानगरवासियांनी आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाकरता उपस्थित राहावं. आणि जसं हा पुतळा जसं सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, त्याच्यानंतर आपल्याकडं अहिल्यानगर शहरामध्येच आपल्याला होणारा पाहायला मिळणार आहे. त्याकरता आपण सर्वांनी सायंकाळी 5 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.